शेवटी माझं भाषण संपवता संपवता माझ्या लक्षात असं आलं मगाशी की एकमेकाच्या कविता वाचणं चाललेलं आहे, कारण विरोधी पक्ष नेत्यांनी कविता ज्यावेळेस वाचली त्यावेळेस ताईंच्या चेहऱ्यावर माझ्या लक्षात आलं की त्यांना तीच कविता त्यांनी तयार करून ठेवली आहे. आणि म्हणून मी शेवटी विचार केला की आपण आपलीच कविता एखादी म्हणावी. आणि म्हणून मी माननीय रामदासजी आठवले यांच्याकडनं प्रेरणा घेऊन बसल्या बसल्या चार ओळी लिहिल्या, तेवढ्या वाचतो. तुमची आमची माय मराठी, तुमची आमची माय मराठी, या मातेच्या गौरवासाठी साहित्याची भरूया गागर, भावनेचा जेथे सागर, कुसुमाग्रजांचा हा साहित्य जागर. शब्द खजिना जरी रीती झोळी, शब्द खजिना जरी रीती झोळी, मराठीला समर्पित माझ्या ओळी, आपले नाते जशा रेशीम गाठी, आपले नाते जशा रेशीम गाठी, गर्वाने म्हणूया होय मी मराठी, होय मी मराठी.